यांचा परभणी दौरा हा पूर्णपणे राजकीय असून जातीजातीत पुन्हा तेढ निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. राहुल गांधी यांच्या दौऱ्यावर त्यांनी प्रसारमाध्यमांकडे प्रतिक्रिया दिली. आमचं सरकार संवेदनशील आहे, म्हणूनच आधीच या संपूर्ण प्रकरणाच्या न्यायालयीन चौकशीचे निर्देश आम्ही दिले आहेत, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे. न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल, काहीही लपवण्याचं कारण नाही आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झालाय असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
राहुल गांधी यांनी परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची आज भेट घेतली. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या कोठडीत झाला. ते दलित होते आणि संविधानाचं रक्षण करत होते, म्हणूनच पोलिसांनी त्यांची हत्या केल्याचा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला. या प्रकरणातल्या दोषींना शिक्षा मिळायलाच हवी, अशी मागणी त्यांनी केली. यानंतर राहुल गांधी यांनी विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांचीही भेट घेतली. सूर्यवंशी यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी वाकोडे यांचा हृदयविकारानं मृत्यू.